हिंदू एक पवित्र धर्म आहे. हजारो वर्षाची परंपरा या धर्माला आहे. या धर्मामध्ये अनेक सण आहेत, व्रत आहेत, वैकल्य आहेत. हिंदू धर्म सर्वांना जोडण्याचं काम करतो. त्यामुळे देश विदेशातून लोक हिंदू धर्माकडे आकर्षित होतात. पण अलीकडच्या काळात काय चाललेलं आहे? स्वतःला हिंदू म्हणवणारी माणसं या हिंदू धर्माला बदनाम करत आहेत. हिंदू धर्मामध्ये जी सण आहेत, जी व्रत आहेत, ती वैकल्य आहेत, ती लोकांच्या आरोग्यासाठी आहे, आनंदासाठी आहे. सणाच्या दिवशी आमचा सर्व हिंदू बांधव भगिनी एकत्र येतात, तो सण साजरा करतात, आनंद साजरा करतात, ईश्वराची आराधना करतात. बघा ना, रामनवमी असू दे, हनुमान जयंती असू दे, यावेळेला सर्व एकत्र येऊन आनंद साजरा करतात. कुठेही बघितलेलं नाही आहे की सणाच्या दिवशी मारामारी, दंगे धोपे करा. सणाच्या दिवशी ईश्वराची आराधना करायची असते, त्याची आठवण काढायची असते. पण अलीकडच्या काळात काय झालेलं आहे? सण धर्माच्या नावाने विकृत झालेला आहे, विकृत केलेला आहे. या विकृतीमुळे देश विदेशामध्ये हिंदू धर्माची बदनामी होते. कालपर्यंत ज्या धर्माला लोक पवित्र समजत होते त्या धर्माची आज टीका व्हायला लागलेली आहे. हिंदू धर्मियांना आता हाकलण्याचं काम चालू आहे विदेशामधून. हिंदूंचा सण असतो रामनवमी, हनुमान जयंती, त्यावेळेला जर तुम्ही त्या मिरवणुकीमध्ये हत्यारं नाचवता, यापेक्षा वाईट काय? मिरवणुकीमध्ये आनंद, ईश्वराचं नाव घेऊन कीर्तन करायचं, नाचायचं, भक्ती करायची, भक्ती पूर्ण गीतं वाजवायची असतात. पण भक्तिपूर्ण गीतांच्या जागी जर अश्लील गाणी वाजवता, आई बहिणीवरच्या ज्या गाण्यांमध्ये शिव्या आहेत अशा शिव्या असलेली गाणी वाजवता, मा आणि माका अशा प्रकारची अश्लील सांगवत नाही हो. हा व्हिडिओ माझ्या भगिनी पण महिला पण बघत असतील. आमच्या मुलांना आम्ही कुठे घेऊन चाललोय, काय व संस्कार देतोय? अशा प्रकारे हिंदू सणांमध्ये जर अश्लील गाणी वाजवत असतील तर आमची मुलं बिघडणार आणि हीच अश्लील शिव्या घरामध्ये आपल्या आईला पण बोलतील. आणि हो, मंदिरं बांधली आहेत ना, त्या मंदिरांवर तुम्ही तुमचा भगवा फडकवा ना. मशिद कशाला पाहिजे? मशिदीवर भगवा फडकवण्यासाठी तुम्ही हा जुलूस काढत असता. याचा अर्थ हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं आहे की दुसऱ्या धर्माच्या मशिदींवर, चर्चेसवर भगवा फडकवा. बाहेरपर्यंत अशाच प्रकारे जातं ना. मग विचार करा, सौदी अरेबिया असो दे किंवा युरोपियन कंट्री असू दे, ह्यांनी जर चिडून आपल्या सर्व हिंदू धर्मियांना हाकललं तर काय होईल? कुठे ठेवाल तुम्ही? हिंदू धर्म पूर्ण बदनाम करण्याची मोहीम आखलेली आहे असं दिसतंय. आणि दुसरी गोष्ट, या धर्मामध्ये हिंसेला कुठेही प्राधान्य नाही. हिंदू धर्म हा पवित्र आहे, तो पवित्रच राहिला पाहिजे. आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचं काम स्वतःला हिंदू म्हणवणारी माणसं करतात. मग खरं पाहता ते हिंदू नाहीत, ते नकली हिंदू आहेत.